आहे. तुम्ही या तमाशामध्ये एवढं रात्रभर काम करतात, काय पेमेंट येतं तुम्हाला?
काही नाही हो, फक्त पंधरा हजार रुपये महिना.
पंधरा हजार महिना?
पंधरा हजार रुपये महिना.
पंधरा हजार म्हटलं रातभर काम?
काय हा माझं म्हणा काम.
हा, थोडं आहे काम.
मग
काय पंधरा हजार रुपये मध्ये एवढा रात्रभर नाश्ता?
अहो, मला दुसरं काम नाही भेटणार.
चला आपल्या अमेरिकेला एका शॉटचे दहा लाख रुपये.
ए, ए.
ओ बाई, ओ बाई, अरे बाई, काय मारामारी करता तुम्ही?
हा? खुशाल म्हणता एका लाख, एका शर्टचे दहा लाख.
हो हो
बोलायची पद्धत आहे काही?
नाही, तुम्हाला रागत कसं येतो बाई?
मग बरोबर आहे, व्यवस्थित बोलायचं ना.
आम्ही नाटकं तयार करतो ना, त्याचे छोटे छोटे शॉर्ट आम्ही युट्यूबला टाकतो, म्हणजे त्याला आम्ही शॉर्ट म्हणतो.
हा. अच्छा असं. अच्छा.
बाई, पहिल्या शॉटला कधी तुम्ही ओके झाल्या, दुसऱ्या शॉटला वीस लाख रुपये.
हा. झाले. लगेच एका दिवसात?
बाई, हा. आणि जर तुम्ही करून कुठून तिसरा शॉट मारला, तीस लाख रुपये.
हा. मारला नाही, केला म्हणा, केला.
केला केला म्हणजे
हा.
आणि गामगाई कुई चौथा.
चाळीस लाख ना मग.
ओ नका नका, मी एकच ना एकच नाटकात काम करेन, एकच टाइम.
अ बाई, सैराटची हिरोईन तिला पन्नास हजार बोली केली होती ना, डायरेक्टरनी दोन करोड दिले तिला डायरेक्ट.
हा, खरंच? बरं
मला काम कवी.
अरे आज तुम्हाला चालू करा तुम्ही, तुम्हाला काम कवर.
का हो, चालेल, मी रेडी आहे.
बरोबर आहे.
नाटकाचं नाव काय?
आमच्या नाटकाचं नाव आहे एक बाई दोघांची गप्प गप्प खाई.
काय? का हो, हे नाटक आपण अमेरिकेला तयार करायचं, मग ही मराठी भाषा समजेल?
तुम्हाला इंग्लिश मध्ये आहे का?
इंग्लिश मध्ये ऐकायचं.
शुभम come.
I am speaking English.
हो.
Look here, I am Englishman. One girl, two boys, tana tana khai.
इकडे या डायरेक्टर, मला हे समजलं, वन गर्ल टू बॉईज, पण हे दना दना घाई काय?
तोच तो दुःखाचा सीन आहे बाई.
लय दुःखाचा शॉट.
अरे बापरे, अशा धारा लागता बाई डोळ्याला.
चांगला नाही आहे.
त्याला बीजच तसं आहे, काय करू या बाई.
पाचशे लिंबुळे साखरेचे आहे, मिठीचे फळे पण आहे.
बाई, बरं एक काम करा, तुम्ही आता आमच्या नाटकाच्या हिरो, माझ्या नाटकाचं नाव आहे एक बाई दोघांची घाई.
हिरोईन. हा, शोधा.
आता मी हिरो जरा शोधून घेतो. अरे हिरो
काय?
तर मरेल ना फोटो नाही लावणार मला वय. अरे बाई ना डफड्या, तुम्ही डफड्या, तू हिरो आहे का तू?
मी हिरो.
बलात्कारला शिन नाही वय मला.
आम्ही चालणार ग.
अहो पुतळा ना पिक्चर नाही वय.
वय मागे.
एडी मी चालेल का?
<laughs> तू हिरो एकदम चिकना आहे रे.
हा. चालेल.
तू हिरो, तू फक्त जाऊन बाईला काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
हेस मेरी.
ओके.
हा बाई, कधी आई उल्ल्या कुठे कधी गेलं बाई?
हा.
यांनी तुम्हाला येस मेरी म्हणलं तर तुम्ही यांना कसं करायचं?
म्हणले. कसं करायचं?
नो हरी.
आ? नाही नाही नाही, मी नाटकात कामच करत नाही.
का बरं?
अहो, एवढे कपडे कोणच काढत फिरल?
कपडे उचकायचं कामच नाही ना बाई, कपडेच राहणार नाही.
म्हणजे? ए, मी तर काय बिगर कपड्याचं काम करतो काय? मीच मला करायचं नाटकात काम.
ओ बाई, आमच्या आमच्याकडचे कपडे देऊ तुम्हाला, जांगा बावडू.
त्याला समजून सांगा बरं का डायरेक्टर व्यवस्थित. कोणते?
वेस्टर्न रे.
हा, आते हात कसं बाई?
Western dress, short dress. Okay.
Action is मेरी. हा.
मला काम करू
मी मी सांग का तो?
डायरेक्टर आहे तू.
हा हा हा.
तू डायरेक्टर आहे का नाही? माहिती तुला माहिती आहे का नाही? हा.
तुला पिक्चर मा काम करणार का?
हा.
तुला असं एक काम देतस आम्ही, त्या प्रत्येक फोटो व्हिडिओ मा तू दिसशील.
काय बोल.
पिक्चर मा प्रत्येक सीनले तू दिसशील.
अरे बापरे.
एक काम कर, तू कॅमेरा धर.
खंजर.